सकाळी सुमारे 7 वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग रेल्वे स्टेशनलगत संजय नगर पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या रेल्वे अपघातात एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच संजय नगर पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्स एसआरएफचे आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आवश्यक कार्यवाही करून मृतदेह स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या रुग्णवाहिकेतून सांगली शासकीय रुग्णालयात पुढील तपासासाठी पाठवला. या अपघातात मृत्यू झालेल्या युवकाचे नाव तेजस मारुती सुपे, वय 20 असे असून तो सातारा जिल्ह्यातील रहिवासी होता. तो सांगली येथील वालचंद कॉलेजमध्ये शिक्षणासाठी आला होता. त्याच्या अकाली निधनानं कुटुंबीय, मित्रपरिवार आणि महाविद्यालयीन वर्तुळात शोककळा पसरली आहे. या घटनेचा पुढील तपास संजय नगर पोलीस स्टेशनकडून सुरू असून घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, आशिष सावंत, अमीर नदाफ, शिवराज टाकळी आदी सदस्य उपस्थित होते. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून युवकाच्या मृत्यूनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होते.